Hello guys, welcome back to my channel. मी वैष्णवी तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्ही बघू शकता आमच्याकडं किती सारं पाणी साचलेलं आहे आणि खूप जास्त सलग 3-4 दिवस पाऊस झाल्यामुळं खूपच पाणी भरलेलं आहे आणि धरणंसुद्धा भरलेले होते. ते पाणी सोडल्यामुळं बाकीच्यांच्या शेतात नदीचे पाणी सर्व उतरलेले आहे, घराजवळ पाणी आलेले आहे, त्यामुळं सगळीकडं पाणीच पाणी दिसते. त्यानंतर मला मसाल्याचा डबा भरून घ्यायचा होता, माझा रिकामा झालेला होता, तर ते मी त्यात फिलअप करून घेणार आहे. सर्वात आधी तर मी हळद भरून घेतलेली आहे आणि जिरं मोहरी माझं ऑलरेडी होतं म्हणून मी ते काही फिलअप केलेलं नाही आहे. आणि नंतर मला तिखट टाकून घ्यायचे होते म्हणून मी आता तिखट भरून घेणार आहे. तिखट भरून झाल्यानंतर मी एक प्रकारचा मसाला वापरते, तो आमच्याकडं मिळतो, त्याला मिक्स मसाला असे म्हणतात. तो भाजीत टाकल्यामुळं टेस्ट खूप छान येते, तोच मी इथं भरून घेणार आहे. आणि हा मी प्रत्येक भाजीमध्ये वापरत असते किंवा खिचडी वगैरे केली, मसाले भात केला तर त्यातसुद्धा खूप सुंदर लागतो. तुम्ही बघू शकता असा माझा मसाल्याचा डबा तयार झालेला आहे. त्यानंतर मला इथं भात बनवून घ्यायचा होता आणि हे तांदूळ आहे मालवणी तांदूळांच्या कण्या, हे खायला खूप छान लागतात म्हणून मी ह्याच आणलेल्या आहे यावेळेस आणि याचाच मी भात बनवून घेणार आहे. त्यासाठीच मला लसूण सोलून घ्यायचा होता, तोच मी इथे सोलून घेणार आहे. लसूण सोलून झाल्यानंतर त्यात थोडं अद्रक टाकून त्याला व्यवस्थित असं ठेचून घ्यायचं आहे. ठेचण्यामुळं काय होतं की टेस्ट अजून जास्त वाढते. तुम्ही बघू शकता मी आता हे असं ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी टाकून द्यायची आहे. नंतर त्यात आपले जे खडे मसाले असतात, लवंग, मिरी, ते टाकून घ्यायचे आहे. एक एक दोन दोन टाकले तरी चालतात. नंतर आपण जी पेस्ट बनवलेली होती अद्रक आणि लसूणची, ती त्यात घालून घ्यायची आहे आणि स्वच्छ असे धुतलेल्या कण्या त्यात टाकून घ्यायच्या आहे. मी एक वाटी कण्या घेतलेल्या होत्या, त्यामुळं मी यात 2 वाट्या पाणी टाकणार आहे. मीठ टाकायचे आहे थोडे. तुमचं ज्याप्रमाणे प्रमाण असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घेऊ शकता.
तुम्हाला कमी वाटत असेल तर परत पाणी टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करून नंतर त्यावरती झाकण ठेवून होऊ द्यायचे आहे. हा भात मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातात. त्यानंतर मला जायचे होते थोडे बाहेर, पाणीच बघायला मी जाणार होते, तर तिथंच मी आलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सारं पाणी शेतांमधनं येत आहे. लोकांचे भात वगैरे ऊस सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. इकडे एक बंगला आहे, त्यात सुद्धा पाणी पूर्णपणे भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता भात अख्खा पाण्याखाली आहे. आता तरी थोडं पाणी कमी झालेलं आहे, आधी तर खूपच जास्त पाणी होतं. आम्ही मुळशी धरणाच्या जवळच राहतो, म्हणजे मुळशी या एरियात राहतो, तर त्यामुळं तिथं खूप सारं पाणी असते. तुम्ही बघू शकता खेकडा बघा पाण्यामध्ये कसा चालतोय. त्यानंतर घरी आल्यानंतर मी कणिक मळून घेतलेली आहे. हे आहे मेथीच्या चपात्यांची कणिक. यात मी आपले गव्हाचं पीठ व मेथीचं पीठ घेतलेलं आहे. हे खाण्यास खूप पौष्टिक असते. तुम्ही मुलांना पराठा म्हणून सुद्धा हे देऊ शकता. मी आता मेथीच्या पोळ्या बनवून घेणार आहे. छान असं लाटून घेतल्यानंतर याला दोघं साईडने तेल टाकून शेकून घ्यायची असते. यासोबत खायला तुम्ही चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा ठेचासुद्धा करू शकता. ठेचा पण एक नंबर लागतो या चपातीसोबत. प्लस मेथी मुलं अशी खात नाही म्हणून अशा पद्धतीने त्यांना दिली तर खूपच छान असते. तेल लावून दोघं साईडने शेकून घ्यायची आहे. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर भांडे खूप सारे भांडे जमा झालेले होते. सकाळपासून ते रात्रीपर्यंतचे भांडे इथं होते. त्यामुळे धीरज मला भांडे धुण्यासाठी मदत करत आहे. तो तिकडनं धुवून मला साफ करून देतो आणि मी इकडं त्यांना घासून देते आहे. मी घासल्यानंतर तो परत तिकडं भांडी धुवल, असं आमचं चाललेलं आहे. घरातील दोघं माणसं जर काम करत असतील तर.